हिच्यावर कवडीचाही विश्वास ठेवता येत नाही. हिनं स्वतःच्या नवऱ्याचाच पक्ष फोडला. ज्या पवार साहेबाच्या पाठिंबा, त्या दिवशी मला आश्चर्य वाटलं, पवार साहेबांना माफी मागितली मतदाराची अमरावतीले, का मी तुम्हाला सांगितलं होतं म्हणे दोन हजार एकोणीसले येऊन का तुम्ही त्या बबलीले मतदान करा, आणि त्या बबलीनं पवार साहेबाच्या पाठीत खंजर खुपसाचं काम केलं. जो माणूस वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी या महाराष्ट्रात एवढी मोठी पार्टी फोडून सुद्धा या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, गोरगरीब शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे आणि बेरोजगार पोट्याला रोजगार भेटला पाहिजे म्हणून ते उभे आहे. आणि त्यानं माफी मागितली का माझं चुकलं म्हणे, का मी तुम्हाला त्या बाईले मत द्यायला लावलं. आता तिच्यावर विश्वास ठेवू नका. ज्या बाईनं नवऱ्याचा पक्ष फुलला, ज्या बाईच्या जी बाई पवार साहेबाच्या पाठिंब्यावर निवडून येऊन पवार साहेबाच्या पाठीत खंजर खुपसते, ती बाई तुमची सगळी सोयरी होऊ शकत, बरोबर नाही का? म्हणून येणारी निवडणूक हे तुम्ही समजून घ्या. मोदीचा नारा होता, अब की बार मोदी सरकार, बहुत हो गई महंगाई होता ना. आता महंगाईने तर शेकून टाकली आहे. आणि त्याची एक सोबती नाही, सास भी कभी बहू थी वाली, ते संसदेत बसून आहे. अरे ते तर दोन हजार तेराले असे वांगी, कोबी, कांदे, सिलेंडर हातात घेऊन लंगलंग फिरे त्या संसदेच्या भोवताल. म्हणे ना तिले चारशे तीसचं सिलेंडर महाग वाटत होतं, आता सिलेंडर अकराशे तीस गेलं तर ती ची पटक नाही करून राहिली. करून राहिली का? अरे करून राहिली का? मग आता तुम्हीच पहा, यालेच अच्छे दिन म्हणे या मोदी का तो सदुसष्ट रुपयाचं पेट्रोल त्याले महाग वाटत होतं, तो म्हणे पस्तीस देतो. तो पुन्हा एक दाढीवाला बाबू रामदेव बाबा त्या आज का आपकी अदालत मध्ये आला होता. त्या पोट्याले म्हणे तुमको पैतीस रुपये लिटर पेट्रोल होणार का नाही? कुठं गेलं ते चोट्ट? त्याला विचारा. आणि त्या नागपूरवाल्या ढेबऱ्यानं त्याने एक रुपये स्क्वेअर फुटनं त्या मियांमध्ये जागा दिली. कोण होय तुम्ही पाहत बसावा. तर अरे माया बापाची डीएपीची बॅग पाचशे अडतीस रुपयाची होती, आता चोट्यानं साडे तेराशे रुपये केली. युरियाची बॅग दीडशे रुपये होती, साडेतीनशे केली. आपण जे सोयाबीनची बॅग पेरत होतो ते पंधराशे रुपयाची होती, साडेतीन चार हजाराच्या घरात आहे. हाय का नाही? पेट्रोल सदुसष्ट रुपये होतो, ते एकशे सोया नेलं. इलेक्शनचं वर्षात झोपकाना चोट्यानं आठ केले. आपे पण साल्या सत्तर वकरले ना तू ना.
सिलेंडर आता या वर्षी दोन महिन्याच्या अगोदर दोनशे कमी केले का नाही? आमचे काही खूप मोठे प्रश्न नाही आहे. आणि वरून म्हणते कमी केले, आम्ही पण सातशे वकरले ना. हे भिकार चोक्यासारखं चाळीस रुपये सबसिडी देते त्या सिलेंडरवर. तू भर ना म्हणा, त्या नड्ड्यात कुचकते. हे चाळीस काय नाही, अकराशे सत्तर घे ना आमच्याकडून. अरे चाळीस रुपये भीक कायले देता आम्हाला? आता याले अच्छे दिन म्हणते या. जर तुम्हाला अजून शेकून घ्यायची नसन गरम फडक्यानं तर पुन्हा त्या दाढीवाल्याले मतदान देऊ नका. म्या बी दिलं होतं चौदाले, म्हटलं काहीतरी चांगला करन साला. नोटाबंदी होतच त्याले म्या ओळखलं का ह्या साला पुरा फेकू आहे. अन तो स्वतः भाषणात म्हणते मैं फकीर हूं, झोला लेके चल दियो. अबे तो आमच्या गळ्यात काय टाकून राहिला झोला? तू फकीर आहे, तू लंगलंग ही. आणि कधी पाहिलं नसन, कधी भेटलं नसन, फकीर आहे म्हणते. आता औकातल्यासारखं भेटलं तर दीड लाखाचा पेन, साडेतीन लाखाचा चष्मा, स्वतःच्याच कोटवर मोदी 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 लिहून घेते. हाय म्हणजे अहंकार कितीची. आणि आपल्याला सब नौटंकी दाखवते. हा, अरे ज्या हाफ चड्डीवाल्याची संघटना बंद पाडली होती ना सरदार वल्लभभाई पटेलनं, ठीक आहे, हे नागपूरची, हे आम्हाला देशभक्ती सांगते साले. यायनं बावन्न वर्ष याच्या मुख्यालयात तिरंगा नाही फडकवला. यायनं का आम्हाला सांगाव? अरे आम्हाला देशभक्ती सांगायची गरज नाही, तुमच्या तेवढी देशभक्ती आहे ना. तर पुलवामा हल्ला झाला होता तेव्हा आमचा ह्या दाढीवाला पंतप्रधान त्या जिम कार्बेट अभयारण्यामध्ये तो कोण होय डिस्कवरीवाला शेअर गिल का बेअर गिल, हा त्या बेअर गिल मध्ये सोबत शूटिंग करून राहिला होता. त्याच तारखेला ज्या दिवशी पुलवामा हल्ला झाला त्या दिवशी आमच्या देशाचा पंतप्रधान सव्वा तीन वाजता हमला झाला, चौवेचाळीस जवान या देशाचे शहीद झाले. हा पंतप्रधानाला माहिती गेली ना सर? पंतप्रधान आहे देशाचे, आजूबाजूले बॉडीगार्ड राहते सगळे, माहिती गेली नसेल का चौवेचाळीस जवान शहीद झाले, बंद करा शूटिंग. हे चोट्ट तिथं शूटिंग करतच होतं. साडे सहा वाजता पत्रकार परिषद घेतली यानं. किती वाजता? सहा वाजता. अन पुलवामा हल्ला झाला तिथं डीवायएसपी देवेंद्र सिंग नावाचा माणूस होता. गुगलवर सर्च करता डीवायएसपी आणि पुलवामा हल्ला. तो तिथून तीन महिन्यांना आतंकवाद्यासोबत सापडला. तीन आतंकवादी त्याच्या गाडीत A K forty seven rocket launcher होते. ते दोनच दिवस टीव्हीवर बातमी चालली, बातमी गायब केली. मले का म्हणायचं आहे, माझ्या देशाचे चौवेचाळीस जवान शहीद झाले, ते चौवेचाळीस जवान शहीद झाले तर ते अडीचशे किलो आरडीएक्स घेऊन गाडी नॅशनल हायवेवर येते कशी? ज्या नॅशनल हायवेवर दहा हजार सीआरपीएफचे जवान होते, आलं कुठून?
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.